नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज उपवासाची रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते. पाहूया मी कोणती रेसिपी बनवते. आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची मिसळ. आज रेसिपी उपवासाची मिसळ. world of shobha चॅनलवर उपवासाच्या व्हेरिएशन रेसिपी आहेत, आपण पाहू शकता आणि बऱ्याच जणांनी त्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. उपवास असेल किंवा उपवास नसेल केव्हाही रेसिपी बनवा. मिसळसुद्धा उपवासाची खूप छान होते. मी माझ्या पद्धतीने मिसळ आज आपल्याला रेसिपी शेअर करते. पाहूया उपवासाची मिसळ. मी इथे बाउलमध्ये बटाट्याचा चिवडा घेतलेला आहे. मी एक वाटी शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत, वाटण बनवून घेते. उकडलेले शेंगदाणे त्याची चव वेगळी येते आणि भाजलेले शेंगदाणे वापरले तर त्याची चव वेगळी येते. एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं, एक चमचा जिरं. आता महत्त्वाचं सांगते, मी आज उपवासाची रेसिपी बनवते. मी जे साहित्य आज उपवासाच्या रेसिपीमध्ये वापरणार आहे, जर समजा तुम्ही उपवासाला कढीपत्ता, जिरं चालत नसेल किंवा तुम्ही उपवासाला ते खात नसाल तर तुम्ही प्लीज स्किप करू शकता. दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडं पाणी घालते. मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. मिसळसाठी वाटलेलं वाटण. एका बाउलमध्ये दही घेते, दोन चमचे दही, थोडं पाणी घालते आणि दही फेटून घेते. फोडणी करते. मी तुपाचा वापर करते, तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तूपही वापरू शकता. एक चमचा तूप. तूप गरम झालं, एक चमचा जिरं. सोपी आहे बरं ही रेसिपी, उपवासासाठी केव्हाही बनवू शकता. एक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता नसेल खात, कढीपत्ता उपवासाला चालत नसेल तर स्किप करा. वाटलेलं हे वाटण. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. फोडणीमध्ये वाटण परतून घेते दोन मिनिटं. उकडलेले दोन चमचे शेंगदाणे, खोवलेलं खोबरं दोन चमचे, उकडून किसलेलं दोन चमचे रताळं म्हणजे रताळ्याचा किस मिक्स करते. उकडलेल्या शेंगदाण्याची टेस्ट छान येते. मिक्स करून घेतले. मिसळ किती दाटसर हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आणि मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. दोन वाट्या मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी वापरा, मिसळ अगदी छान होईल. हे पहा, मिक्स करते. टिप समजा गरम पाणी वापरायचं चालेल. प्लीज मैत्रिणींनो, रेसिपी स्किप न करता पहा. छान छान कमेंट देत आहे, वेळ काढून रेसिपी पाहताय त्याबद्दल धन्यवाद. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर मिक्स करते. आता आमटी फोडणी दिल्यानंतर जास्त उकळायची नाही बरं, दोन मिनटं उकळून घेते. अगदी झटपट होते बरं ही मिसळ. मी गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे. फेटलेलं दही ॲड करते, म्हणून साखर वापरली. मिक्स करते. गॅसची फ्लेम बंद आहे. महत्त्वाची टीप आहे.
गॅस चालू असताना फेटलेलं दही त्यामध्ये ॲड केलं तर तुम्ही कोणती आमटी बनवा, कोणती ग्रेव्ही बनवा, ती खराब होते आणि आंबटपणा येतो. म्हणून मी गॅस बंद करून दह्याचं मिश्रण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता थंड करून सर्व करते. इथे मी रताळ्याची उपवासाची भाजी बनवलेली आहे. उपवासाची रताळ्याची भाजी ही रेसिपी world of shobha चॅनलवर थोड्या दिवसापूर्वी मी अपलोड केलेली आहे, पाहू शकता. प्लेट सर्व करते. रताळ्याची बनवलेली भाजी, उकडलेले शेंगदाणे, उपवासाचा बटाट्याचा चिवडा आणि मोसंबीचे पीस केलेले आहेत. काचेचं बाउल घेतले आणि उपवासाची रताळ्याची बनवलेली भाजी, थोडी भाजी मी बाउलमध्ये घेतलेली आहे. मिसळसाठी बनवलेली उपवासाची आमटी, थोडे उकडलेले शेंगदाणे, बटाट्याचा चिवडा, थोडी रताळ्याची भाजी, उपवासाची आमटी, बटाट्याचा चिवडा, त्यावर खोवलेलं ओलं खोबरं. उपवासाची मिसळ ही रेसिपी आज मी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. मी आज मिसळ बनवलेले. खरंच मैत्रिणींनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी शेअर करताय शेअर करा आणि प्लीज रेसिपीला एक लाईक करा. रेसिपी स्किप न करता पहा, नक्की आवडेल ही रेसिपी. मी रताळ्याची भाजी उपवासाची बनवलेली आहे. जर तुम्हाला बटाट्याची उपवासाची भाजी बनवायची असेल तर बटाट्याची भाजी बनवून उपवासाची तुम्ही मिसळ बनवू शकता. अशा छान व्हेरिएशन नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.